नाशिकच्या येवल्यात सततच्या पावसामुळे कांद्याचं मोठं नुकसान झालंय. शेतातच कांदा भिजल्यामुळे खराब झाला, त्यामुळे शेतकऱ्याने 3 एकर कांद्यांवर नांगर फिरवलाय. या शेतकऱ्याचं लाखो रुपयांचं नुकसान झालंय. दरम्यान या शेतकऱ्याशी बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी सुदर्शन खिल्लारे यांनी.
नाशिक जिल्ह्यात सध्या अवकाळी पावसानं थैमान घातलेला आहे. त्यातच कांदा पिकाला भाव नाही आणि शेतात असलेला कांदा देखील शेतकऱ्याला काढता येईना. हा कांदा सडून चाललेला आहे. आपण नाशिकच्या येवला तालुक्यातील एका शेतामध्ये आहोत. या ठिकाणी हा कांदा काढणीसाठी आलेला होता, मात्र गेल्या सततच्या 8 ते 10 दिवसापासूनच्या पावसामुळे कांदा काढण्यास शेतकऱ्याला वेळ मिळाला नाही आणि यामुळे हा कांदा शेतात सडून चालला होता. आता हा कांदा तो मार्केटलाही नेऊ शकत नाही आणि नेला तर त्याला भाव मिळणार नाही आणि मजूर लावून कांदा काढण्याचा खर्चही शेतकऱ्याला परवडणार नाही. म्हणून या शेतकऱ्यानं वैतागून ह्या 3 एकर कांद्यावर नांगर फिरवलाय.
सततच्या पावसामुळे कांद्याचं नुकसान झालंय. ते काढायला सुद्धा परवडणार नाही, मार्केटला नेता येणार नाही, असं परिस्थिती झाली का. त्याच्यामुळे मग आता नांगरून टाकू राहिलो कांदा.
Sudarshan Khillare, Zee Media, Yeola, Nashik.
तर जालन्यातील बदनापूर तालुक्यात अवकाळी पावसामुळे झालेल्या नुकसानीचे अद्याप पंचनामे पूर्ण झालेले नाहीयेत. मोसंबी आणि कांद्याचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालंय. सरकारने नुकसान भरपाई देण्याची मागणी केली आहे, मात्र पंचनामे करण्यास अधिकारी अद्याप नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या बांधावर पोहोचलेलेच नाहीत, असा आरोप शेतकरी करतायत.
दगडाला दोन
1.5 एकर कांदा होता. कांदा काढणीला आलेला होता. काढणीला आल्यामुळं काही कांदा मी पत्रात आणून टाकला होता कोठ्यावर. कोठ्यावर काही आणला आणि काही शेतातच पडलेला होता. एकदम अचानकच ढगफुटीसारखा पूर आल्यामुळं माझा शेतातला कांदा शेतातच मातीत दबून गेला. पूर्ण मोसंबीतून पाणी गेलंय. 1.5 एकर कांदा पुरा भिजलाय. कांद्याचं कमीत कमी 50 क्विंटल कांदा जवळपास कांदा पुरा खराब झाला. तर लाखो रुपयाचं नुकसान झालंय सगळं.
400 झाडे, 400 झाडे प्रचंड नुकसान होईल. जो लागलेला आंब्या मार होता त्याला जरा थोडं पाणी लागलं पुराचं, त्याच्यामुळे तो खराब होऊन गळ सुरुवात झाली. आणि पुन्हा उजूक काही खताच्या बॅग होत्या, तुषारच्या छड्या होत्या, त्या वाहून गेल्या, ठिबक गेलं. जो 2 ते 3 लाखाचे नुकसान.
तर अवकाळी पावसामुळे वाशिम जिल्ह्यात हळद लागवडीस पोषक वातावरण तयार झालंय. त्यामुळे शेतकऱ्यांची हळदीच्या लागवडीची लगबग सुरू आहे. गेल्या वर्षी हळदीच्या बाजारात चांगला दर मिळाला आणि वाढती मागणीही मिळाली, त्यामुळे यंदा हळदीचं लागवड क्षेत्र वाढू शकतंय.
भिवंडीच्या ग्रामीण भागात भात शेतीच्या कामांना वेग आलाय. त्यामुळे पावसाळ्यात गेल्या 2 आठवड्यांपासून शेतीची कामं खोळंबली होती. मात्र आता पावसानं उघडीप दिल्यामुळे शेतकरी शेताकडे वळलाय. शेतात पॉवर टेलरच्या साहाय्यानं शेती मशागतीची कामं सुरू आहेत. जालन्यातील भोकरदन तालुक्यात यंदा 1,07,465 हेक्टरवर खरीप पेरणी होणार असल्याचा अंदाज कृषी विभागानं व्यक्त केलाय. यात सर्वाधिक क्षेत्र कपाशीचं असणार असून जवळपास 40,000 हेक्टरवर कपाशी लागवड केली जाणार आहे. मात्र पुरेसा पाऊस होईपर्यंत पेरणीसाठी घाई करू नका असं आवाहन कृषी विभागानं केलंय. जालन्यातील बाजारपेठेत यंदा जांभळाचे दर घसरलेत. बाजारपेठेत 200 ते 250 रुपये किलोने जांभळाची विक्री होते. जांभळाची आवक वाढल्यामुळे दरात घसरण झाली आहे. गेल्या वर्षी जांभळांना 300 ते 350 रुपये किलो असा दर मिळत होता.